नमस्कार मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना 2024 नुसार ज्येष्ठ नागरिकांना एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे की 3000 रुपये हे बँक खात्यात जमा केले जाणार आहे. त्यासाठी सरकारने नवीन GR सुद्धा देखील काढण्यात आला आहे. या GRच्या माध्यमातून नक्की पात्रता काय राहणार आहे, अर्ज कुठे भरायचा आहे, नेमकं लाभार्थी कोण राहणार आहे, हे सगळं GRच्या माध्यमातून सगळं सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. ती GRची सगळं संपूर्णपणे माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे माहिती समजेल. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत राहतील. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही शासनाकडून योजना ही राबवण्यात आली आहे. या GRच्या माध्यमातून अटी, शर्ती, लाभार्थी सगळं या GRच्या माध्यमातून सगळं सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. ती आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला हे सगळं सविस्तरपणे माहिती समजेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे बघू शकता, राज्यातील 65 वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसे मन स्वास्थ्य केंद्र आणि योगोपचार केंद्राद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात मान्यता देण्याबाबत. तर इथे बघू शकता, जो शासनाचा जो काही GR निघाला होता तो 6 फेब्रुवारी 2024 रोजी निघाला आहे. तर शासनाची जी काही प्रस्तावना आहे ते इथे बघू शकता. सन 2011 च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 11 कोटी 24 लाख इतके आहे. तर सध्या स्थितीत 65 वर्ष आणि त्यावरील अंदाजित एकूण 10 ते 20% ज्येष्ठ नागरिक हे 1 ते 1.5 कोटी आहे. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचार घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेवरील संबंधित दिव्यांग, दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरवण्याची वयोश्री योजना ही सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी गतिशीलता व संप्रेषण, मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करून त्याचे मन स्वास्थ्य आणि योग उपचार केंद्राद्वारे त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समान समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनाच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्यात आली आहे. त्यासाठी शासनाने याचा विचारधानी पण घेतलेला आहे. त्याच पद्धतीने शासन जो काही निर्णय आहे तो इथे सविस्तरपणे बघू शकतात. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता मनस्वास्थ्य केंद्र आणि योग उपचार केंद्रद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी त्या राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्यात आली आहे. तर या योजनेचे जे काही स्वरूप आहे ते मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे आणि सदर योजनेचे ध्येय उद्दिष्ट काय आहे ते इथे पण आपण बघितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट इथे दिलेलं आहे, त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन प्रशिक्षणाकरिता एक वेळी एकरकमी 3000 पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण केले जाणार आहे. म्हणजे ते जे काही 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे ते डायरेक्ट लाभार्थीच्या बँक खात्यात हे रक्कम जमा केली जाणार आहे. तर योजनेचे स्वरूप काय राहणार आहे? तर सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता आणि दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता ते येथील उदाहरणार्थ चष्मा, श्रवण यंत्र, ट्रायपॅड, नंतर Steve wheel chair, folding walker, commode खुर्ची, नी प्रेस, नंतर लेबर बेल्ट आणि सर्व्हायकल कॉलर. तसेच या केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्यात शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेले योग उपचार आणि मानस स्वास्थ्य केंद्र आणि मन शक्ती केंद्र आणि प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. म्हणजे जी काय ही केंद्र आहे त्याच्यात तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना सहभागी होता येणार आहे. नंतर निधी वितरण आणि अर्थसहाय्य, राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल आणि जे काही लाभार्थी असतील त्यांना थेट लाभ वितरण DBT प्रणाली 3000 रुपये हे मर्यादित निधी वितरण करण्यात येईल. शिबिरचे आयोजनसुद्धा देखील करण्यात येणार आहे. शासनाने याच्यात पण सांगितलेलं आहे, सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य योजनेचे जाळे राज्यात कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. आणि संसर्ग रोग सर्वेक्षण, पॉप्युलेशन बेस्ड स्क्रीनिंग माझे कुटुंब माझी जबाबदारी हे अभियान योजना पण सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येणार आहे. म्हणजे जे काय तुमच्याकडे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांना हे काम सोपवण्यात येणार आहे आणि घरोघरी जाऊन ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला हे शिबिर पण आयोजित केले जाणार आहे. लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी याची नोंद, दस्तऐवज हाताने कागदपत्र तपासणी करून थेट लाभ हे DBTद्वारे वितरित केले जाणार आहे. यासाठी तुम्हाला तुमचं बँक अकाउंट नंबर हे जे आहे ते आधार नंबरशी लिंकिंग असणं गरजेचं आहे, तरच तुमचे हे बँकेचे खात्यात पैसे जमा केले जाणार आहे 3000 रुपये. तुम्ही आत्ता पण केलं नसेल तर बँकेतून बँक आधार लिंकचा फॉर्म मिळतो, बँक आधार अकाउंट लिंकिंगचा फॉर्म मिळतो, तो फॉर्म वगैरे भरून द्यायचा. 2-3 दिवसात ती प्रोसेस होईल आणि प्रोसेस झाल्यानंतर ते तुम्ही तिथे बँकेत परत जायचं 3 दिवसानंतर की माझं बँक अकाउंट नंबर जे आहे ते आधार नंबरशी लिंकिंग झालेलं आहे का, ते तुम्हाला स्टेटस रिपोर्ट दाखवून तुमची जी काही बँक असेल, उदाहरणार्थ State Bank of India, Indian Post Payment Bank, नंतर बँक ऑफ बडोदा, तर त्या बँकेचं नाव तुम्हाला तिथे डिस्प्ले शो होईल ज्या बँक खात्यात तुम्ही खातं उघडणार आहे. आणि नेमकी सरकारी बँक खातंच खोलावं लागणार आहे तुम्हाला, प्रायव्हेट बँक चालणार नाही आहे याच्यात. नंतर योजनेची अंमलबजावणी, ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य, विशेष आर्थिक सहाय्य, अनुदान थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे अदा करण्याकरिता सामाजिक न्याय आणि विशेष न्याय विभाग मंत्रालयाकडून हे आयुक्त समाज कल्याण विभाग पुणे जिल्हास्तरीयवर या अंमलबजावणीची समिती याचा सहभाग असेल. आणि जे लाभार्थीचे प्रमाणपत्र जे आहे त्यांचे वाटपसुद्धा देखील केले जाणार आहे आणि प्रति लाभार्थींना 200 रुपये खर्च अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट, आता जे काही तुम्ही कागदपत्र हे सबमिट करणार आहे तर ते राज्य नोडल एजन्सी यंत्रणा, तर प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्याची निवड करणे, लाभार्थ्याकडून आवश्यक कागदपत्राची तपासणी करणे, लाभार्थ्याचे आधार कार्ड क्रमांक, बँक खाते यांची माहिती गोळा करणे, हे सगळं ॲक्युरेट तुमची हे कागदपत्राची पडताळणी केली जाणार. आणि कामे नोडल एजन्सी आणि केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था यांच्या माध्यमातून हे समाज कल्याण पुणे यांच्या द्वारे हे पार पाडण्यात येईल. म्हणजे इथून ही तुमचे जे नोडल ऑफिसर आहे हे तुमचे कागदपत्राची पडताळणी वगैरे केल्यानंतर सदर योजनेचे अंतर्गत लाभार्थीची निवड आणि योजनेची अंमलबजावणी देखरेख करणाऱ्या उद्देशांचे ग्रामीण भागावरील जिल्हाधिकारी आणि शहरी भागाकरिता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षते पुढीलप्रमाणे समिती आयोजित केली जाणार. म्हणजे हे महानगरपालिका स्तरद्वारे होईल, त्याच्यानंतर जिल्हा स्तर होईल आणि त्यानुसार तुम्हाला या योजनेचा पात्र ठरवले जातील. या लाभार्थ्याच्या पात्रते निष्कर्ष सदर या योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक या ज्या नागरिकांना 31/12/2023 पर्यंत वयाची 65 वर्ण पूर्ण केले असतील अशा नागरिकांना पात्र समजण्यात येतील. म्हणजे ज्यांचं 31/12/2023 पर्यंत 65 वय पूर्ण झालेलं असेल त्याच नागरिकांना याच्यात हे समाविष्ट केले जाणार आहे. आणि ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड कंपल्सरी असणं गरजेचं आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा. म्हणजे तुमची आधार कार्डची जी काही एनरोलमेंट स्लिप वगैरे म्हणतात, नोंदणी पावती, ती असणं गरजेचं आहे. आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यास स्वीकार्य असेल. म्हणजे जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्ही मतदान कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, तुमचं ज्येष्ठ नागरिकचं कार्ड भेटतं ते पण तुम्ही देऊ शकतात. अशा ओळख पटवण्यासाठी तुम्हाला एक ID proof म्हणून द्यावा लागेल. लाभार्थीचे पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम अंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्र सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. आता तुम्ही पहिला जे काही शासनाचा काही लाभ वगैरे घेत असेल ज्येष्ठ नागरिकांना कळवू इच्छित आहे की त्यांनी जे काही BPL ration card किंवा तुमचं इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना किंवा केंद्र राज्य आणि केंद्र सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शनचा काही तुम्हाला लाभ वगैरे मिळत असेल तर त्याचा पुरावा तुम्हाला सादर करू शकतात. उत्पन्न मर्यादा, लाभार्थ्याचे जे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आहे ते 2 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. याबाबतचे लाभार्थीचे स्वयंघोषणा सादर करणे आवश्यक राहील.
सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य सरकार नियंत्रित सार्वजनिक उपक्रम सहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. म्हणजे तुम्ही शासनाचा जो काही लाभ वगैरे मिळतो त्याचं काही उपकरणाचा तुम्ही काही फायदा वगैरे घेतलेला असेल तर ते तुम्हाला इथे चालणार नाही, त्याच्यात तुम्ही बाद होऊ शकता. याबाबतचे लाभार्थीचे स्वयंघोषणा पत्र सादर करणे आवश्यक राहील. त्या स्वयंघोषणापत्रामध्ये तुमच्या सरकारच्या काय अटी शर्ती ज्या आहे ते पण लिहिलेल्या असतील आणि तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख हे सगळं त्या उल्लेख राहणार आहे स्वयंघोषणापत्रामध्ये. आणि पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 थेट लाभ वितरित केले जाणार आहे. आणि हे योजनेअंतर्गत विहित केलेले उपकरण खरेदी केल्याचे मन स्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण पण सुद्धा देण्यात येणार आहे. तर त्याचे 30 दिवसाच्या आत ते हे समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करणं गरजेचं आहे आणि हे विकसित पोर्टलवर 30 दिवसाच्या आत हे अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा जर तुम्ही हे तुमच्या बँक खात्यात तर पैसे तर जमा होणार आहे आणि दुसरी गोष्ट जे लाभार्थी जे जे उपकरण आहे ते खरेदीची पावतीची जी इनव्हॉइस जी प्रत आहे ती 30 दिवसाच्या आत तुम्हाला समाज कल्याण यांच्या मार्फत ही द्यावा लागणार आहे. तुम्ही जर त्या टायमाला त्यांच्याकडे दिली नाही तर ते विकसित पोर्टलवर हे अपलोड करू शकणार नाही आणि अपलोड केले नाही तर तुम्ही हे लाभार्थ्याकडून ही सदर रक्कम वसूल करण्यात येईल असं पण दिलेलं आहे. तर निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असतील. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांबरोबर महिलांना पण याच्यात सहभाग घेता येणार आहे, त्यांना 30% हे लाभार्थ्यांच्या संख्येपैकी राहणार आहे. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय राहणार आहे हे महत्त्वाचं टिपून घ्या. तर तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, मतदान कार्ड असणं गरजेचं आहे, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुकची झेरॉक्स असणं गरजेचं आहे. म्हणजे सरकारीच बँक लागल, दुसरी कोणती बँक लागणार नाही. कोटक महिंद्रा चालणार नाही, HDFC bank चालणार नाही, ॲक्सिस बँक चालणार नाही. हे प्रायव्हेट बँक झालेले आहे. IDBI ही पण बँक प्रायव्हेट बँक आहे. तर तुम्हाला State Bank, Bank of Baroda, Indian Post Payment Bank या बँक खात्यात तुम्ही हे खातं खोलून घ्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोस्टामध्ये तुम्ही खातं खोललं तर अतिउत्तम, की लवकरात लवकर सरकारचे जे काही अनुदानचे जे काही पैसे आहे ते लवकरात लवकर जमा होतात. म्हणून पोस्टाच्या ऑफिसमध्ये जाऊन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं खोलून घ्या, म्हणजे लवकरात लवकर तुमचे पैसे जमा होतील. पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागतील तुम्हाला. स्वयंघोषणापत्र त्यांच्याकडे हे राहणार आहे, ते माहितीपत्रक म्हणून ते भरून द्यायचं आहे. आणि शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र हे पण तुम्हाला सादर करावे लागणार आहे. आणि पोर्टल तयार करणे हे आता याच्यात महामंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, या योजनेबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी पण हे शासनाकडून ही योजना राबवण्यात येणार आहे. आणि नियंत्रण मूल्यमापक विभागाद्वारे या कार्यक्रमाचे मूल्यमापन अंमलबजावणी एका वर्षानंतर हे समाज कल्याण पुणे यांच्यामार्फत केले जाईल. आणि जे थेट लाभ खर्च आहे ते सगळं काही इथं सविस्तरपणे दिलेलं आहे आणि नोडल एजन्सीचा पण खर्चसुद्धा देखील दिलेला आहे. तर हे त्यांचं वैयक्तिक खर्च राहणार आहे, हे तुमच्यात याचा काहीच वाटा नाही आहे. फक्त जे काही शासनाचे जे काही अटी शर्ती नियम वगैरे दिलेले आहे ते सगळं सविस्तरपणे तुम्हाला कागदपत्र सबमिट करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला याच्यात तुम्ही लाभ घेण्यासाठी पात्र ठरू शकतात. कामाचे स्वरूप कसे राहणार आहे, पात्रता लाभार्थ्याची कागदपत्राची तपासणीसुद्धा केली जाणार आहे. आधार प्रमाणीकरण, बँक खाते, आधार जोडणी हे सुद्धा देखील केले जाणार आहे. आणि विभागाशी समन्वय करणारे, नंतर थेट ही रक्कम DBTद्वारे ही खात्यात जमा केली जाणार आहे. तर हे जे शिबिरचे जे काय आयोजन आहे हे सुद्धा शिबिर त्याच्या माध्यमातून केले जाणार आहे. तर यात सर्व काही गोष्टीचा उल्लेख दिलेला आहे आणि खास करून याचं पेपरमध्ये कात्रणसुद्धा देखील आलेलं आहे. ते पेपरचं कात्रणसुद्धा देखील मी याच्यात व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.